जवळपास सहाशे नव्याण्णव बैलगाडी सहभाग घेतला त्यामधून आठ गाड्या सोळा बैल आणि दोन्ही बत्तीस जण गुलाचे मानकर चौतीस जण गुलाचे मानकर ठरले आणि फायनल साठी एकूण आठ गाड्या फळाल्या त्या आठ गाड्यांचा फायनलचा निकाल घोषित होतोय श्रावणी आठवड्याने तागीत केला आजचं भव्य दिव्या असं आणि या मैदानातील आठ नंबरचा मानकरी ठरला आठवा क्रमांक पटकावला पाच क्रमांक एक व धावली गाडी धर्मनाथ प्रसन्न सचिन अप्पा भोंडवे रावेद यांचा लक्ष्याने अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा यांचा भागीदॉन या गाडीचा आठवा क्रमांक राहा सुंदर अशी गाडी पावली धर्मराथ प्रसन्न सचिन आप्पा भोंडवे रावीद यांचा लक्ष आणि त्याच्याबरोबर अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा यांचा भागीदॉन लक्षीदॉन आजच्या या श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त चौथ्या पर्वातील चौथ्या मैदानाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी सातवा क्रमांक भटकला दास क्रमांक दोन व दो धावली दो गाडी जय हनुमान वसन ओम नमो आदेश पैवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पैवान साईनाथ रघुनाथ भवन या गाडीचा सातवा क्रमांक राहा सुंदराची गाडी पळाली जय हनुमान भसन ओम नमो आदेश पैवान ग्रुप शनी शिंगणापूर पैलवान साईनाथ रघुनाथ भवा उमरे यांचा या ठिकाणी चित्रया पा आणि तिच्या सोबत शिवम डे फारमद हेगावकरांचा पाखऱ्या पाखऱ्या आणि चित्रया आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या नंबरचे ची मानकरी सहाव्या क्रमांकाचा मानकरी सहा नंबरचा आम्हा भरगला दास क्रमांक तीन व दहाव्य गाडी जे हनुमान तरुण मंडळ साबळेवाडी या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पाणी कुमारी सिया समीर शेठ वाडकर धरेवाडी पुणे अजितशे जगराय मोरगाव यांचा या ठिकाणी भोरा शंकर पार आणि तिच्या वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मोशी यांचा पाला। अच्चा या ठिकाणी पिस्तूल पाहला धोळा शंकर आणि पिस्तूल आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचे मानकरी पाच मार भटकावला आज क्रमांक आठ व गावली गाडी श्रीनाथ प्रसन्न पलवान तानाजी काका धामरे वायर राहुल्या ग्रुप थोतरवाडी पुणे या गाडीचा पाचवा क्रमांक सुंदराची गाडी पाळली नाथ प्रसन्न पलवान तानाजी काका धांबरे वाया रावल्यावर फळकरवाडी पुणेकरांचा राहुल्या पाळला आणि त्याच्याबरोबर कैलास तसिले कर्जत निसर्ग हॉटेल तसिले कर्जत आणि अनिल डोंबाले यांचा या ठिकाणी शिव पाळला शिव आणि रावल्या आजच्या या श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य ओपनच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक भटकाला आज क्रमांक चार व रवी आणि ना सचिन शेठ पांढरे शुभम दर्शिले यांचा फौजी आणि फौजी ग्रुप पुनवडे आणि अर्जुन ग्रुप सावळीकरांचा बुलढाणा एक्सप्रेस काशी या गाडीचा चौथा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहावी सचिन शेठ पांढरे शुभम शेठ धर्शिले आणि फौजी ग्रुप पुनळीकरांचा फौजी आणि त्याच्याबरोबर पाहला अर्जुन ग्रुप सावळी बुलढाणा यांचा काशी काशी आणि भाऊजी आजच्या या भाऊ आणि दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकरी तीन नंबरचा मार्ग भटकवला सात वर रविली गाडी हरे भक्त भैया गजानन सावंत वाघळवारी कुमारी विकास करंजेपूर या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदराची गाडी पळाली अनुजा नितीनाबाद सेवा हरप सर कुमारे रिया प्रदीप गिरे कात्रपगाव बदलापूर वसंतराव गिरे कात्रपगाव बदलापूर यांचा या ठिकाणी पाखड्या पळाला आणि त्याच्याबरोबर मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर आणि कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजी कुलकरांचा लखन लखन आणि पाखर्या आजच्या या भाऊ आणि दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन सुंदर अशी लढत झाली परंतु शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला दोन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक सहा ओवर राहलेली गाडी श्री महार्शिव रसन श्री सोमेश्वर रसन स्वप्नीलराजे देखरे मुळ बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नेल राजे दीपक शेठ साखरे मुरुम शिरसाट वाडीकरांचा सुंदर पाला आणि त्याच्याबरोबर चैतन्य चव्हाण बुलढाणा पप्पू शेठ अलगुळे राजगड भेल्ला यांचा या ठिकाणी रुद्रा पाला रुद्रा आणि सुंदर आजच्या या भव्य आणि दिव्य पश्चिम महाराष्ट्र चौथ्या पर्वातील चौथ्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं सुंदर असं शिस्तबद्ध मैदान ज्या मैदानाचा आदर्श घ्यावा असं आदर्शवत मैदान संपन्न झालं श्रावणी यात्रेनिमित्त भव्य मानाचे पश्चिम बैलगाडी शर्यत केसरी सन दोन हजार पंचवीस चा एक नंबरचा पटकवला क्रमांक गाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी श्रुतीकाश राम शेख पवार कराव कर्जत रायगड या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर अशी गाडी पहावी हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बैलगाडी शर्यत ह्या आणि चितेचा खेळ आहे आणि तो पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवून दिला वरून सुंदर अशी गाडी आणि प्रथम झाली आई तुंग गोपीनाथ शेठ तुंगे आराध्या इश... इश... इशिदारे यांचा या ठिकाणी गोविंदा पाला आणि त्याच्याबरोबर प्रकाश पवार वसंतबाऊ चव्हाण जालना यांचा बरा पॅकेट छोटा पॅकेट बडा धमाका सिंगम पाला सिंगम आणि गोविंदा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले कारुण कराणे विजेत्या सर्व वैलगाणी मालकांचं चालकांचं आणि समस्त छात्यांचं समस्त आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद